नमस्कार, रेडिओ MPSC गुरुमध्ये मी RJ Priya तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यक्तीविशेष हे सत्र ऐकत असतो. या सत्रामध्ये सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान, अर्थकारण, समाजकारण अशा सगळ्याच क्षेत्रात ज्या व्यक्तींनी उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे अशा व्यक्तींचा जीवनप्रवास या सत्रामध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आजच्या या सत्रात आपण मराठीतील ख्यातनाम कवी, लेखक व समीक्षक गोविंद विनायक करंदीकर उर्फ वि. दा. करंदीकर यांच्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज विंदा करंदीकर यांचा जन्मदिन म्हणजेच 23 ऑगस्ट 1918 रोजी त्यांचा जन्म झाला. त्याच निमित्ताने त्यांचा जीवनप्रवास जाणून घेऊया आजच्या व्यक्तीविशेष या सत्रात. गोविंद विनायक करंदीकर हे मराठीतील ख्यातनाम कवी, लेखक व समीक्षक होते. देशाच्या साहित्य क्षेत्रातला सर्वोच्च प्रतिष्ठेचा 39वा ज्ञानपीठ पुरस्कार त्यांना अष्टदर्शने या साहित्यकृतीसाठी प्रदान करण्यात आला होता. वि. स. खांडेकर आणि कुसुमाग्रजांनंतर हा पुरस्कार मिळवणारे ते तिसरे मराठी साहित्यिक ठरले. याशिवाय करंदीकरांना महाराष्ट्र साहित्य परिषद पुरस्कार, कुसुमाग्रज पुरस्कार, कबीर सन्मान, जनस्थान पुरस्कार यांसारखे अनेक सन्मान व पुरस्कार देण्यात आले. विंदा करंदीकर यांच्या कौटुंबिक जीवनाविषयी बोलायचं झाल्यास विंदांचे वडील विनायक करंदीकर कोकणात पोंभुर्ला येथे असत. विंदांनी त्यांचं शिक्षण कोल्हापूर येथे पूर्ण केलं. हैदराबाद मुक्तीसंग्रामात भाग घेतला आणि त्यासाठी तुरुंगवास देखील भोगला. कोकणच्या आर्थिक मागासलेपणाबद्दल ते संवेदनशील होते. राष्ट्रीय स्वयंसंघ ते मार्क्सवाद असा त्यांचा वैचारिक प्रवास राहिला, पण ते अशा कोणत्याही संघटनेचे सभासद झाले नाहीत. अर्थार्जनासाठी त्यांनी अध्यापन स्वीकारले. बसेश्वर कॉलेज, रत्नागिरी, रामनारायण रुईया महाविद्यालय, मुंबई SIES college इत्यादी महाविद्यालयांमध्ये ते इंग्रजी या विषयाचे प्राध्यापक होते. केवळ लेखन करण्यासाठी 1976मध्ये व्यावसायिक आणि 1981 सालामध्ये त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली. विंदांचे वैयक्तिक जीवन साधे स्वावलंबी राहिले. त्यांनी स्वातंत्र्य सैनिकांना मिळणारे वेतनसुद्धा कधी स्वीकारले नाही. काटेकोरपणाबद्दल त्यांची भूमिका नेहमी आग्रही राहिली. विंदा करंदीकर यांच्या पत्नी सुमा करंदीकर या देखील लेखिका होत्या. विंदांना 2003 साली ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला. त्यांना मिळालेल्या ज्ञानपीठ पुरस्काराची रक्कम त्यांनी साने गुरुजी राष्ट्रीय स्मारकाकडे सुपूर्द केली होती. या रकमेच्या व्याजातून दरवर्षी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या नावे अन्य भाषेतून मराठीमध्ये अनुवादित झालेल्या पुस्तकाला पुरस्कार द्यावा असं त्यांनी सुचवलं होतं. विंदांनी मराठी काव्यमंजुषेत विविध घाटाच्या रंजक व वैचारिक काव्यलेखनाची भर घातली. मराठी बालकवितेची मुहूर्तमेढ रोवली. विंदा मंगेश पाडगावकर, आणि वसंत बापट या कवींनी महाराष्ट्रात एकत्र काव्यवाचनाचे असंख्य कार्यक्रम करून कविता जनमानसांपर्यंत पोहोचवली. विंदांचे पहिले काव्यवाचन आचार्य भागवत यांच्याकडे झाले. सन 1949 साली पुण्यात भरलेल्या मराठी साहित्य संमेलनातील पहिल्या जाहीर काव्यवाचनाने त्यांचा मराठी भाषकास परिचय झाला होता. आदिमाया, विंदा करंदीकर यांची समग्र कविता आणि संहिता हे त्यांचे काही संकलित काव्यसंग्रह आहेत. याचबरोबर 1959 साली ध्रुपद, 1981मध्ये विरूपिका, 1949मध्ये स्वेदगंगा, 1968मध्ये जातक, 2003मध्ये अष्टदर्शने आणि 1954मध्ये मृदुगंध हे त्यांचं आत्तापर्यंत प्रकाशित झालेलं साहित्य आहे. याचबरोबर विंदा यांनी लिहिलेले अजबखाना, अडमतडम, एकदा काय झाले, ऐटू लोकांचा देश, टॉप, परी ग परी, पिशी मावशी आणि तिची भूतावळ, बागुलबोवा, राणीची बाग, सर्कसवाला, सशाचे कान, सात एके सात हे बालकविता संग्रह देखील प्रसिद्ध आहेत. याचबरोबर आकाशाचा अर्थ, करंदीकरांचे समग्र लघुनिबंध, स्पर्शाची पालवी हे त्यांचे ललित निबंध, उद्गार, परंपरा आणि नवता ही समीक्षा, याचबरोबर A Critique of Literary Values, Literature as a Vital Art ही त्यांची इंग्रजी समीक्षा आणि ॲरिस्टॉटलचे काव्यशास्त्र, फाऊस्ट आणि राजा लिअर यांचे अनुवादित पुस्तकंसुद्धा त्यांचे प्रकाशित आहेत. याचबरोबर संत ज्ञानदेवांच्या अमृत अनुभवाचे अर्वाचीन मराठीत त्यांनी रूपांतर 1981 साली केलं होतं. विंदा करंदीकरांना विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. 1991मध्ये कबीर पुरस्कार, 1987मध्ये कवी कुसुमाग्रज पुरस्कार, तर याचबरोबर कुमारन आसन पुरस्कार, केशवसुत पुरस्कार, कोणार्क सन्मान, जनस्थान पुरस्कार, भारतीय भाषा परिषद सह्याद्री पुरस्कार, महाराष्ट्र फाउंडेशन गौरव पुरस्कार, महाराष्ट्र साहित्य परिषद पुरस्कार 1985 साली देण्यात आला. याचबरोबर डॉक्टर लाभसेटवार साहित्य पुरस्कार, साहित्य अकादमी महत्तम सदस्यता, Senior Fulbright Fellowship, Soviet Land Nehru Literary पुरस्कार आणि ज्ञानपीठ पुरस्कार अशा सर्वोच्च पुरस्कारांनी विंदा करंदीकरांना गौरवण्यात आलं होतं. 2011 सालापासून महाराष्ट्र सरकार साहित्यिकांना विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार देखील देते. सर्वात पहिला पुरस्कार विजया राजाध्यक्ष यांना देण्यात आला होता.
तेव्हा मित्रांनो, आजच्या या सत्रात आपण विंदा करंदीकर यांच्याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेतली. तेव्हा ही माहिती तुम्हाला कशी वाटली याविषयी आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आमचं व्यक्तिविशेष हे सत्र आमच्या Spotify music app, Anchor FM, Google podcast किंवा रेडिओ पब्लिकवर सुद्धा radio MPSC Guru podcast ऐकू शकता. विद्यार्थी मित्रांनो, आता वेळ आली आहे रजा घेण्याची. मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात एका नवीन व्यक्तीचा जीवन प्रवास ऐकण्यासाठी. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा, स्वस्थ राहा, मस्त जगा आणि हो, ऐकत रहा आमचा चालता फिरता इंटरनेट रेडिओ म्हणजेच radio MPSC Guru. Stay tuned to radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.